नमस्कार शेतकरी बांधवांनो आणि भगिनींनो, कृषीदर्शन कार्यक्रमात आपल्या सगळ्यांचं स्वागत. मंडळी, महाराष्ट्रामधील प्रमुख नगदी पीक म्हणजे ऊस पीक. या ऊस पिकाखालील क्षेत्र हे महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणात आहे. विविध जिल्ह्यांमध्ये ऊस पिकाची लागवड मोठ्या प्रमाणात होते. याचं कारण ऊस पिकापासून मिळणारं शाश्वत आर्थिक उत्पादन. त्याचबरोबर महाराष्ट्रामध्ये साखर कारखानदारीचं जाळं हे मोठ्या प्रमाणात आहे. पण गेली काही वर्ष झालं एकरी ऊसाचं उत्पादन हे घटत्या प्रमाणात आहे. यामागे हवामान बदल असेल, ऊसांवर येणाऱ्या रोग आणि किडींचा प्रादुर्भाव अशी अनेक कारणं आहेत. आजच्या कार्यक्रमात आपण ऊस पिकावरील रोगांच्या संरक्षणासाठी प्रतिबंधात्मक उपाययोजना या विषयावर चर्चा करणार आहोत आणि तज्ज्ञ म्हणून आज आपल्या सोबत आहेत डॉक्टर गणेश कोटगिरे सर. नमस्कार सर, कार्यक्रमात स्वागत.
नमस्ते. नमस्ते सर.
नमस्कार.
नमस्ते.
डॉक्टर गणेश कोटगिरे सर हे वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूट मांजरी पुणे येथील ऊस रोगशास्त्र विभागामध्ये शास्त्रज्ञ या पदावर कार्यरत आहेत. त्यांचा या विषयावरील गाढा अभ्यास आहे आणि आज आपल्याला ते मार्गदर्शन करणार आहेत. प्रामुख्याने आता जो गळीत हंगाम सुरू आहे महाराष्ट्रामध्ये दोन हजार बावीस तेवीसचा, त्याची सध्याची परिस्थिती काय आहे?
मागच्या वर्षीचा विचार जर केला दोन हजार बावीस तेवीसमध्ये दोनशे वीस साखर कारखान्यांनी ऊसाचं गाळप केलेलं आहे आणि आपल्या महाराष्ट्राची उत्पादकता बघायला गेलं तर जवळजवळ पंच्याऐंशी टन पर हेक्टर एवढी होती.
महाराष्ट्रात ऊसाची लागवड मोठ्या प्रमाणात आहे, पण गेल्या काही वर्षांमध्ये ऊस पिकावर पिकावर वेगवेगळे रोग आढळत आहेत. ते कशामुळे आढळून येतात?
राज्यामध्ये साखरेचे आणि ऊसाचे उत्पादकता घटण्याची अनेक मुख्य महत्त्वाची आणि मुख्य कारणे आहेत. त्यापैकी रोगाचा वाढता प्रसार आणि प्रादुर्भाव हे एक महत्त्वाचं कारण आहे आणि सध्या अलीकडे ऊसावरील रोगाची संख्याही वाढत आहे. त्यामध्ये ऊसामध्ये येणाऱ्या रोगाची कारणं पाहायला गेलं तर बुरशी, सूक्ष्मजंतू, विषाणू, अतिसूक्ष्म विषाणू, परोपजीवी वनस्पती आणि अन्नद्रव्याची कमतरता हे मुख्य कारण आहेत.
महाराष्ट्राचा जर विचार करायचा झाला तर या रोगाच्या बाबतीत परिस्थिती कशा प्रकारे आहे?
महाराष्ट्रामध्ये ऊसाच्या व्यापारी लागवडीकरता बऱ्याचशा जाती शिफारशीत करण्यात आल्या. त्या मग हंगामनिहाय असेल आणि त्यांच्या प लागवडीच्या पद्धतीनुसार असतील, पण पूर्णपणे रोगाला प्रतिबंधात्मक म्हणून एकही आपल्याकडे शिफारस जात जात आलेली नाही आहे.
हं. बर.
महाराष्ट्रामध्ये तीस प्रकारच्या रोगाची नोंद करण्यात आलेली आहे.
अच्छा.
मग काही रोग त्यापैकी बेणाद्वारे पसरतात आणि काही रोग हे हवेद्वारे म्हणजे पानावर येणाऱ्या बुरशीमुळे पसरतात.
बर.
महाराष्ट्रामध्ये पाहायला गेलं तर काही दोनशे पासष्ट सी ओ एम दोनशे पासष्ट किंवा शहाऐंशी झिरो बत्तीसचं क्षेत्र हे मोठ्या प्रमाणामध्ये आढळून येतं.
हं.
कोल्हापूर, सातारा, सांगली या भागामध्ये शहाऐंशी झिरो बत्तीस, सी ओ शहाऐंशी झिरो बत्तीसचं या जातीखालचं क्षेत्र जास्त आहे. जवळजवळ पंचावन्न टक्के क्षेत्र हे महाराष्ट्रामध्ये फक्त आणि फक्त सी ओ शहाऐंशी झिरो बत्तीस खाली आहे.
बर.
पुणे, नगर आणि सोलापूर या भागामध्ये सी ओ एम दोनशे पासष्टचं क्षेत्र जास्त आहे. महाराष्ट्रामध्ये येणाऱ्या रोगापैकी जवळजवळ पंचवीस ते तीस टक्के नुकसान हे रोगांमुळे होतं. त्यामध्ये विचार जर केला चाबुकानी, काजळी, गवताळवाढ आणि वायल्डी, पाणी पिवळे पडणारा रोग, पूर्वी त्याला आपण येलो लिप सिंड्रोम असं म्हणायचं. आणि पाण्याद्वारे पानावर येणाऱ्या रोगापैकी जर पाहायला गेलं तर तपकिरी ठिपके, तांबेरा, पोक्काबोंग हे प्रामुख्याने रोग आपल्याकडे आढळतात.
सर, आता या रोगाच्या वाढण्याची आणि प्रसाराची काय कारणं आहेत?
एकाच भागात एकाच जातीखाली वाढत जाणारं क्षेत्र हे एक मुख्य कारण आहे.
हं. बर.
त्याला आपण म्हणतो एक पीक पद्धती. पीक फेरफार पालटीचा अभाव, शेतकऱ्यांमध्ये रोग नियंत्रणाबाबत असलेली उदासीनता आणि त्याचा कमी प्रमाणामध्ये अवलंब.
हं.
त्यानंतर विचार जर केला की रोग ओळखणे आणि रोग जरी ओळखू आला तर त्याचे प्रमाण आणि तीव्रता जाणून घेणं हे एक महत्त्वाची बाब आहे.
बर.
ऊस बेण्याची अनिर्बंध आण, निष्कृष्ट बेण्याचा वापर, पूरजन्य परिस्थिती, दुष्काळजन्य परिस्थिती.
हं.
आपल्या सर्वांना माहिती आहे की काही भागामध्ये पूरजन्य परिस्थिती असते आणि काही ठिकाणी दुष्काळजन्य परिस्थिती असते, त्यामुळे सुद्धा रोगाचं प्रमाण हे त्या भागानुसार वाढत जातं.
हं.
पाण्याचा अतिप्रमाणामध्ये वापर, पाण्याचा निचरा न होणं, सेंद्रिय असेल, रासायनिक असेल आणि जैविक खताचा असंतुलित वापर, माती परीक्षणसुद्धा आपल्याकडे होत नाही आहे, त्यामुळे सुद्धा नाही का जमिनीची सुपीकता, समस्यायुक्त जमिनी या सर्व गोष्टी आणि वाढत्या किडींचा प्रादुर्भाव म्हणजेच विषाणूजन्य रोगाचा प्र प्रादुर्भाव वाढत चालल्यामुळे सुद्धा आपल्याला हे ऊस पिकावर रोग जास्त प्रमाणामध्ये आढळून येत आहेत.
हं. पण आता ऊस पिकावरील या रोगांचं महत्त्व काय आहे?
जवळजवळ पंधरा ते वीस टक्के नुकसान हे ऊस पिकावर होणाऱ्या रोगांमुळे होतं आणि पूर्णपणे आपल्याला माहिती आहे की याचा फटका फक्त ऊसकरी शेतकऱ्यांनाच नव्हे तर साखर कारखान्यांनाही होतो.
खरं आहे. हं.
ऊसकरी शेतकऱ्याचा विचार जर केला तर त्याच्या उत्पादनामध्ये पंधरा ते वीस टक्के घट होते आणि साखर कारखानदारीचा जर विचार जर केला आणि साखर कारखान्याचा जर विचार जर केला तर जवळजवळ चार ते पाच युनिटपर्यंत घट हे साखर उतारामध्ये येऊ शकते.
घट होते. या रोगांचा आणि या साखर कारखानदारीमधील या साखरेच्या उतार्याचा नेमका संबंध कसा आहे?
साखर उत्पादनामध्ये जर घट झालं तर कारखानदारीला पण ऊस ऊसा मिळणार नाही आहे आणि साखर कारखानदाराला जर ऊस मिळाला नाही तर निश्चितच ऊसकरी शेतकऱ्यांनासुद्धा त्यांचा मोबदला मिळणार नाही आहे.
हं. बर.
आणि साखर उतार्यामध्ये सुद्धा घट येऊ शकते.
हं.
घट येऊ शकण्यामागची मी तुम्हाला सांगितले की जे रोग बेनाद्वारे पसरतात, मग तो कानी असेल, गवताळ वाढ असेल किंवा जे रोग आपल्याकडं नाही आहेत सुदैवानं आपण त्याला मर किंवा ते फार कमी प्रमाणामध्ये आढळतात आणि रेड रॉट ज्याला ऊसाचा कॅन्सर असं म्हणलं जातं किंवा लालकूज असं आपल्याला म्हणलं जातात, सुदैवानं हे रोग जरी महाराष्ट्रामध्ये आढळत नसले तरी या रोगांचा सुद्धा साखर उतार्यावर विपरीत परिणाम होतो.
हां. हं. बर. गेल्या काही दिवसांमध्ये आपण पाहतोय की जमिनीचं आरोग्य अनेक पिकांसाठी खराब होत आहे. यामध्ये ऊस पिकामध्ये सुद्धा जमिनीचं आरोग्य जे आहे ते फार महत्त्वाचं आहे.
तर जमिनीचं आरोग्य आणि या ऊसावरील रोगांचा कसा संबंध आहे?
वाढत जाणारं क्षारपड जमिनीचं प्रमाण हा फार महत्त्वाचा भाग समजला जातो.
हं.
त्यानंतर जर विचार जर केला की सेंद्रिय कर्ब आणि काही मूलद्रव्य हे जमिनीमध्ये मुबलक प्रमाणामध्ये असायला पाहिजे.
हं.
जर सेंद्रिय कर्ब आणि मूलद्रव्य हे जर कमी प्रमाणामध्ये असेल तर अशा जमिनीची सुपीकता नसते किंवा जैविक सुपीकता जिथं सेंद्रिय कर्ब नाही आहे तिथं जैविक सुपीकता ही राहत नाही आहे आणि जैविक सुपीकता नसेल किंवा जमिनीची सुपीकता जर खालावली गेली तर रोगप्रतिकारक्षमता ही जमिनीची कमी होते आणि रोगप्रतिकारक्षमता जमिनीची कमी जर झाली तर रोग पीक ऊस पीक व्यवस्थित जोपासल्या जात नाही आणि रोगांचं आगमन हे जास्त प्रमाणामध्ये दिसून येईल.
बर. हं. हं. बदलत्या हवामानाचा आणि ऊसावरील रोगांचा कसा संबंध आहे?
बरेचसे शेतकरी आम्हाला विचारतात, सर हवामानामध्ये बदल झाला, नेमका काय झाला?
हं.
आम्ही हे सांगत असतो की मानिस मानवी जीवनावर जसा परिणाम झाला तसंच ऊस पीक त्याला अपवाद नाही आहे.
हं. बर.
मानवी जीवनावरमध्ये सुद्धा काही रोग लुप्त झाले. पूर्वी देवी होता, पोलिओ होता, हे सर्व रोग लुप्त झाले, पण काही रोग नव्याने आलो.
हं.
इबोलो असेल, आता आपण जर पाहिलं असेल चिकनगुनिया असेल किंवा कोरोना, हे सगळे रोग आपल्याकडे आपल्या ह्युम माणसामध्ये दिसायला लागले.
हो. हं, हं.
त्याच पद्धतीनं ऊस पीक त्याला अपवाद नाही. ऊसामध्ये सुद्धा काही रोग लुप्त झाले आणि काही रोग नव्यानं आले. त्याचं जर उदाहरण आपण जर पाहिलं की गवताळ वाढ असेल, पाणी पिवळे पडणारा रोग असेल आणि जे रोग आता आपल्याकडे आढळतात त्याचं प्रमाण आणि तीव्रतासुद्धा आता जास्त झालेली आहे.
हं.
आणि नेमकं हवामानामध्ये बदल झाला म्हणजे नेमकं हे झालं, विषाणूजन्य रोगाचं प्रमाण आणि प्रादुर्भाव हे जास्त झालं.
हं. पानाद्वारे कोणकोणते रोग त्याच्यावरती आढळतात पानावर ऊसाच्या, याविषयी आपण काय माहिती द्याल?
महाराष्ट्रामध्ये हवामान आधारित जेवढे विभाग आहेत, मग तो मराठवाडा असेल, पश्चिम महाराष्ट्र असेल, कोकणचा काही भाग असेल आणि आपला पश्चिम महाराष्ट्र, कोल्हापूर, सातारा, सांगली या भागामध्ये सर्व हवामान विभागात असेल तर पोक्काबोंग आपल्याला सर्व जातीमध्ये जेवढ्या जाती लागवडीखाली आहेत त्या सर्व जातीमध्ये पोक्काबोंगचं आपल्याला प्रमाण आढळून येतं.
हं. बर.
त्यानंतर तपकिरी ठिपके, तांबेरा, नयनाकृती ठिपके, बांगडी ठिपके, मोझॅक, पाने पिवळे पडणारा रोग हे प्रामुख्याने आपल्याला पानावर आढळून येतात.
हं. या रोगांची लक्षणं काय आहेत सर, ओळखायचे कसे हे रोग?
जवळजवळ पानावर येणारे रोग हे पावसाळी हंगामामध्ये येणारे असतात.
बर.
एक वळू पाऊस झाला की पोक्काबोंगची लक्षणे आपल्याला आढळता येतात. सुरुवातीस तिसऱ्या आणि चौथ्या पाण्याच्या बेचक्यामध्ये आपल्याला पांढरे आणि पिवळे पट्टे आपल्याला दिसायला लागतात. जशी कोरोनाची लक्षणं होती सर्व प्रकारची, ताप, सर्दी, खोकला, डोकेदुखी, तशी अंगदुखी, तशी सर्व प्रकारची लक्षणं ही पोक्काबोंगची आपल्याला आढळतात. मग त्यामध्ये आपण जर विचार जर केला की पाने पिवळे पडणं, पानावर चट्टे पडणं, पानं एकमेकामध्ये गुरफटणं, पानं सडणं, पानाचा शेंडा कुजणं किंवा पा कांडीकापसारखी लक्षणं, पाना पानास पांगशा फुटणं, ही सर्व लक्षणं हे आपल्याला पोकामुंगमुळे पोकामुंग या रोगामुळे आपल्याला आढळतील.
बर. हं.
त्यानंतर जर विचार जर केला तर सी ओ एम दोनशे पासष्ट क्षेत्र हे पुणे, सोलापूर आणि अहमदनगर जिल्ह्यामध्ये जास्त प्रमाणामध्ये आढळतं.
बरं.
आणि जिथं सी ओ एम दोनशे पासष्टचं प्रमाण जास्त आहे, जातीचं प्रमाण जास्त आहे, तिथं आपल्याला तपकिरी ठिपके ह्या रोगाचं प्रमाण जास्त आढळून येतं.
हं.
हल्ली ह्या दहा ते पंधरा वर्षामध्ये तपकिरी ठिपक्याचं प्रमाण हे वाढत चाललेलं आहे. तपकिरी ठिपके हे सुरुवातीला सुईच्या टोकासारखं लहान असतात आणि त्यानंतर ते तपकिरी कलरचे असतात, ते पूर्णपणे पानावर पसरत जातात.
हं. ओके.
त्याचा मधला भाग हा तपकिरी असतो, लाल असतो, त्याची कडा ही पिवळी असते आणि मधला भाग जो आहे तो ठिपका तो वाळलेल्या काडीसारखा दिसायला लागतो.
हं.
असे ठिपके पूर्ण पानावर पसरतात. असे ठिपके पूर्णपणे पानावर पसरल्यामुळं काय होतं की हरितद्रव्याचं प्रमाण कमी होतं.
हं.
हरितद्रव्याचं प्रमाण कमी झाल्यामुळं प्रकाशसंश्लेषण क्रिया पूर्णपणे घटते आणि एकंदरीतच साखर उत्पादन आणि साखर उत्पादकतेचा परिणाम बसतो.
बरोबर.
नंतर तांबेरा अतिशय प्रचलित रोग आहे.
हं.
महाराष्ट्रामध्ये कोल्हापूर, सातारा, सांगली या भागामध्ये जिथं जास्त प्रमाणामध्ये पाऊस, ढगाळ वातावरण, आर्द्रता जास्त असते, तिथं या रोगाचं प्रमाण जास्त असते.
हं.
जसं एक लोखंड असतं, लोखंडावर जसा गंज चढतो तसा तांबेरा असतो, तांबेरासुद्धा पूर्ण पानावर पसरतो. बऱ्याच वेळेस शेतकऱ्यांना तपकिरी ठिपके आणि तांबेरामधला फरक ओळखू येत नाही.
ओळखू येत नाही. हां.
मग त्यासाठी काय की तपकिरी ठिपक्याच्या बाबत काय की ते ठिपके असतात, त्यांचा आकार हा समान असतो. तांबेराच्या बाबत तसं होत नाही आहे.
बरं.
तांबेराच्या बाबत काय की ते ही बुरशी असते, ती बुरशी पूर्णपणे पानावर पसरते.
अच्छा.
तुम्ही आपलं बोट जरी फिस फिरवलं तर त्याची बुरशी सहजपणे आपल्या बोटाला किंवा हाताला चिटकते.
हं.
त्याच विरुद्ध जर तपकिरी ठिपके जिथं आहेत तिथं जर आपण हात फिरवलं तर त्याची बुरशी आपल्या हाताला लागत नाही.
बरोबर आहे. म्हणजे हा मुख्य फरक आहे दोघांमधला.
हां, आणि जिथं तांबेराचं मी तुम्हाला सांगितलं की असा तांबेरा का होतं, पूर्णपणे पानावर पसरल्यामुळे सुद्धा सुद्धा काय होतं, प्रकाश संश्लेषण पूर्ण क्रिया मंदावते, अन्न अन्न तयार होत नाही, त्यामुळे पिकाची वाढ व्यवस्थित होत नाही आणि साखर उतारा आणि उत्पादन दोघांमध्ये आपल्याला नुक ऊसकरी शेतकऱ्याला आणि कारखान्यांना त्याचं नुकसान होतं.
मंदावते. हं. हं.
त्याच्यानंतर आपण जर विषाणूजन्य रोगाचा जर विचार जर केला तर विषाणूजन्य रोगामध्ये हल्ली आपल्याला माहीत आहे की वायल्डी किंवा पाणी पिवळे पडणारा रोग हा अतिशय महत्त्वाचा रोग आहे.
हं.
पाणी पिवळे पडणारा रोगाचं जर लक्षण आपण जर पाहिली तर पिकाचं वय सात ते आठ महिन्याचं झाल्यानंतर मधली शीर हे पूर्णपणे पिवळी होते वरून खालीपर्यंत.
हं.
कधी कधी शिरेचा भो सभोवतालचा भागसुद्धा आपल्याला काय होतो, पिवळा दिसायला लागतो आणि व्ही आकाराच्या शेपमध्ये पान हे वाळत खालीपर्यंत येतं.
बरं.
कधी कधी पूर्णपणे पीक हे वाळल्यासुद्धा जातं. बऱ्याच वेळेस ऊस पीक पिवळा पडला, पान पिवळं पडलं की शेतकरी बंधू आम्हाला म्हणतात, सर आमच्या पिकाला रोग झालेला आहे किंवा कीड लागलेली आहे.
हं.
प्रत्येक वेळेला ते फक्त ऊसा ऊसामधील येणाऱ्या रोगामुळेच होईल असंही नाही आहे.
असंही नाही आहे. हां.
काही रोगाची चिन्ह आणि लक्षणं आपल्याला जाणून घेणं अतिशय महत्त्वाचे आहेत.
बरं.
ऊस पीकमध्ये फक्त पाणी पिवळे पडणं हे अजैविक ताणामुळे सुद्धा होऊ शकतं.
होऊ शकतं. सर, आता पानांच्या रोगांद्वारे आपण सविस्तर सांगितलं, पण बेण्यांद्वारे पण काही रोग पसरत आहेत, त्याविषयीची काय माहिती द्या.
महाराष्ट्रामध्ये आपण जर विचार जर केला तर चाबूककानी, गवताळवाढ, अननस, मर हे रोग आपल्याला बेनाद्वारे आढळतात.
हं. जसं आपण पानांवरील रोगांची लक्षणं विस्तृत सांगितली, तसं या रोगांची सुद्धा लक्षणं काय आहेत आपण सांगावी.
चाबूक आणि आपण जर पाहायला गेलं तर जिथं जास्त तापमान असतं म्हणजे मराठवाडा आणि विदर्भ इथं शहाऐंशी झिरो बत्तीस असेल, सीओ शहाऐंशी झिरो बत्तीस असेल, व्ही एस आय आठ हजार पाच असेल, या जातीमध्ये सुद्धा या रोगाचं प्रमाण वाढलेलं आहे.
बर. हं.
पूर्वी दोन हजार चौदा पंधरा सोळा विचार जर केला तर कृत्रिमरित्या आपल्याला संशोधनासाठी या रोगाचं कृत्रिमरित्या हे करावं लागायचं, पण हल्ली नैसर्गिकरित्या या रोगाचं प्रमाण वाढलेलं आहे.
हं.
महाराष्ट्रामध्ये जेवढ्या जाती लागवडीखाली आहेत त्या सर्व जातीमध्ये कमी अधिक प्रमाणामध्ये या रोगाचं प्रमाण दिसतं.
हं.
आता होतं काय, ऊस पीक वाढीच्या सर्व अवस्थेमध्ये या रोगाचे लक्षण दिसतात.
बर.
लागण पिकापेक्षा खोडव्या पिकामध्ये या रोगाचं प्रमाण जास्त असतं.
हं.
हा रोग एका बुरशीमुळे होतो. काय होतं की एक फोकारा बाहेर पडतो, त्यावर एक आवरण असतं, ते आवरण तुटतं.
हं.
इथे आवरण तुटलं की मध्ये काळी भुकटी असते कोळशाची, तशी भुकटीसारखी एक पावडर असते, हेच त्या बुरशीचे बीजाणू असतात.
हं.
हे बीजाणू काय होतात, हवेद्वारे पसरतात आणि जे निरोगी बेट आहे त्या निरोगी बेटांना सुद्धा काय होतं, त्याची लागण होते.
लागण होते.
ज्या बेटामध्ये रोगाची लागण झालेली आहे अशा बेटांमध्ये प्रमाणापेक्षा जास्त कधी कधी फुटवे सुद्धा दिसायला लागतात आणि प्रमाणापेक्षा जास्त फुटवे दिसल्यामुळे त्याला त्याची पूर्णपणे वाढ होत नाही आणि साखर उत्पादन आणि उत्पादनामध्ये घट होते.
हं.
महाराष्ट्रामध्ये आत्ता जर बघितलं तर गवताळवाढ ही एक धोक्याची घंटा आहे. गवताळवाढीच्याबद्दल सांगायचं म्हणजे तुम्हाला का याला गवताळवाढ का म्हणलं जातं की सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हा अतिसूक्ष्म विसूक्ष्म विषाणू आहे.
हं.
बऱ्याच शेतकऱ्यांना संभ्रम आहे की तो विषाणूद्वारे पसरतो, पण तो फायटोप्लाझ्मा म्हणजे अतिसूक्ष्म विषाणूमुळे होतो. याचं लक्षण पाहता की याला गवताळवाढ का म्हणलेलं आहे, प्रमाणापेक्षा जास्त फुटवे. प्रमाणापेक्षा जास्त फुटवे आपण जर म्हणलं तर कधी कधी शंभर ते दीडशे फुटवे सुद्धा या रोगामध्ये आपल्याला दिसायला लागतात.
बरं.
मग शंभर ते दीडशे जिथं फुटवे दिसायला लागतील तिथं नेमकं काय होतं की लक्षात घ्या, पूर्णपणे अन्नद्रव्य मिळत नाहीये, पूर्णपणे त्यांना प्रकाश संश्लेषण मिळत नाहीये.
हं.
प्रकाश संश्लेषण क्रिया झाली नसल्यामुळे काय होतं, पूर्ण प्रक्रिया त्यांची अन्न तयार करण्याची प्रक्रिया मंदावते आणि अन्न तयार करण्याची प्रक्रिया मंदावल्यामुळं त्याची वाढ पूर्णपणे खुंटते आणि जरी वाढ झाली त्यामध्ये तयार होणाऱ्या कांड्या व्यवस्थित पोचल्या जात नाही आणि होणाऱ्या कांड्या अरुंद आणि आखूड तशाच त्यामध्ये राहतात.
हं.
मी तुम्हाला सांगितलं की आपल्याकडील शेतकरी बंधू हे फार सुदैवानं नशीबवान आहेत, कारण दुसऱ्या राज्याचा विचार जर केला की बेनाद्वारे पसरणाऱ्या रोगाचा विचार जर केला तर बाहेरच्या राज्यामध्ये उत्तर प्रदेश असेल, गुजरात असेल, मध्य प्रदेश असेल आणि बिहार असेल, तिथं मर आणि रेड रॉट किंवा आपण त्याला लालकूज असं म्हणतो, ह्या रोगाचं प्रमाण जास्त आहे आणि पंच्याण्णव ते नव्वद आणि काही जाती प्रचलित जाती ह्या रोगांमुळं काढून टाकाव्या लागल्यात.
हं.
पानांवर आढळून येणाऱ्या आणि बेण्यांमार्फत आढळून येणाऱ्या रोगांवर एकूणच एकत्रितरित्या आपण प्रतिबंधात्मक उपाय काय आखू शकतो?
बेनाद्वारे आपण रोगांचा प्रतिबंधात्मक उपाय आपण पहिल्यांदा विचार करू.
हं.
त्यामध्ये जेव्हा जेव्हा कानी असेल किंवा गवताळवाढयुक्त बेटे जे आहेत ना, त्यांचं अगोदर आपल्याला निर्मूलन करणं गरजेचं आहे. ते अगोदर आपल्या शेतातून काढणं, बाबा ते एक दोन टक्के असतील तर ते लगेच काढणं आणि त्याचा नमू समूळ नायनाट करणं हे फार गरजेचं आहे.
बरं. हं. बरं.
त्यानंतर मी तुम्हाला म्हटलं की त्रिस्तरीय बेनेमळा योजना हे राबवणं फार गरजेचं आहे.
हं, हं, हं.
त्रिस्तरीय बेनेमळा योजना हे साखर कारखान्यांनीही राबवलं पाहिजे आणि शेतकऱ्यांनीसुद्धा त्याचा आत्मसात केलं पाहिजे.
बरं.
त्रिस्तरीय बेनेमळा योजना राबवली तर चांगल्या प्रतीचं बेणं हे शेतकऱ्यांना लागवडीसाठी मिळेल. काही ठिकाणी जर बेणं किंवा त्रिस्तरीय बेणं रा राबवली गेली नाही त्या त्या ठिकाणी तुम्हा आपल्याला दहा ते अकरा बेणं महिन्याचं बेणं हे महिन्याचं बेणं हे लागवडीसाठी वापरायचं आहे.
हं.
तीन वर्षानंतर बेणे बदल झालाच पाहिजे. मूलतः आपण जर पाहिलं तर महाराष्ट्रामध्ये बेणे बदलाचा फार अभाव आहे. रानबांधणी किंवा पट्टा पद्धतीनं आपल्याला रा रानबांधणी केली पाहिजे.
बरं.
पिकाची वेळोवेळी पाहणी करणं गरजेचं आहे. जातनिहाय आणि हंगामनिहाय लागवडीचं नियोजनसुद्धा झालं पाहिजे.
हं.
बऱ्याच कारखान्यांकडनं किंवा शेतकरी बंधूंकडनं सुद्धा हे होत नाही.
बरं.
प्रत्येक गोष्टीचं की तुलनात्मक जातीची लागवड झाली पाहिजे.
हं.
एकाच जातीखाली जे वाढ जाणारे क्षेत्र आहे ना ते सुद्धा कमी प्रमाणामध्ये झालं पाहिजे. सगळ्या जातीचा सगळ्या ठिकाणी अवलंब केला पाहिजे. आडसाली असेल, पूर्व हंगामी असेल, सुरू असेल, ह्या हंगामनिहाय आपण काय करायला पाहिजे, जातीची लागवड करणं गरजेचं आहे.
हं. बरं.
शहाऐंशी झिरो बत्तीस मिडलेट आहे, पूर्व हंगामीसाठी ती वापरायला पाहिजे. आठ हजार पाच आपण सांगतो की पूर्व हंगामीमध्ये त्याचंही करायला पाहिजे. दोनशे पासष्ट ही दोनशे लेट आहे, आडसालीसाठी घेतली तरी ती हरकत नाही.
नाही.
की बऱ्याच वेळेस शेतकऱ्यांना बेणे प्रक्रियेबद्दल संदिग्ध असते.
बरं.
बाजारामध्ये असणारे बुरशीनाशक किंवा कीटकनाशक हे जवळजवळ बाराशे तेराशे प्रकारचे असतात.
हं, हं.
कंपनी आहे त्यांची टेक ट्रेडनेमसुद्धा वेगवेगळी, मा बाजारी नावसुद्धा वेगवेगळं आहे.
हं.
मग त्यांना प्रश्न पडलेला असतो की कुठला आपण बुरशीनाशक हे बेणे प्रक्रियेसाठी घ्यायला पाहिजे.
बरोबर.
मग आम्ही असं सांगत असतो की कार्बेंडेझिम हे बुरशीनाशक तुम्ही बेणे प्रक्रियेसाठी वापरावं.
हं.
बरेचसे शेतकरी बंधू आम्हाला सांगतात sir carbendazim is very go old, पण आम्ही म्हणतो असं जुनं ते सोनं.
अच्छा. हं.
कार्बेंडेझिम हे आंतरप्रवाही बुरशीनाशक आहे, त्याचा वापर का करावा? ते ब्रॉड स्पेक्ट्रम म्हणजे व्यापक प्रकारचे बुरशीनाशक आहे, ते तुम्ही कसंही वापरू शकता.
हं.
कसंही इन the sense माझं असं म्हणणं आहे मला की तुम्ही ते आळवणीसाठी वापरू शकता, बेणे प्रक्रियेसाठी वापरू शकता आणि फवारणीसाठी सुद्धा वापरू शकता. म्हणून त्याला आपण म्हणतो व्यापक प्रकारचं बुरशीनाशक. असं बुरशीनाशक तुम्हाला कशासाठी, बेणे प्रक्रियेसाठी वापरायचं आहे.
बरं.
बेणेमातलं तुम्ही बेणं वापरलं, निरोगी बेणं वापरलं, मशागतीची कामंही तुम्ही पाहिली आणि बेणे प्रक्रिया जर तुम्ही केली तर निश्चितच बेनाद्वारे पसरणाऱ्या रोगाचं प्रमाणही कमी होणार आहे.
कमी होऊ शकतं. हं.
ज्या ठिकाणी जास्त पाऊस होतो, आपल्याकडे माहिती आहे की कोल्हापूर भागामध्ये, सांगली भागामध्ये जास्त पाऊस होतो आणि कधी कधी पूरजन्य परिस्थिती निर्माण होते.
हो.
मग त्यामध्ये सुद्धा जमिनीची सुपीकता खालावते.
हं.
जमिनीची सुपीकता खालावल्यामुळे सुद्धा आम्ही तिथं असं सांगत असतो की ट्रायकोडर्मासारखे, ट्रायकोडर्मा विरिडसारखे जे जैविक बुरशीनाशक आहेत, अशा बुरशीनाशकाचा वापर आपल्याला कंपोस्टद्वारे किंवा गांडूळ खताद्वारे किंवा शेणखताद्वारे मिसळून आपल्याला तिथं वापर करायचा आहे.
हो. हं.
शेतामध्ये दलदल होऊ द्यायची नाही आहे.
बरोबर.
शेतातील पाण्याचा निचरा करणं हे गरजेचं आहे. माती परीक्षण करून घेणं हे अत्यंत गरजेचं आहे.
हं, हं.
महाराष्ट्रामध्ये याचीसुद्धा फार उणीव आणि कमतरता आहे.
खरं आहे. हो.
शेतकरी बंधू हे मातीचं परीक्षण करून घेत नाही आहेत, त्याच्यामुळे सुद्धा अतिप्रमाणामध्ये खताचा वापर होतो आणि खताचा वापर झाल्यामुळे सुद्धा आर्थिकरित्या पीक हे कधी कधी आपल्याला परवडण्याचं होत नाही आहे.
हं. बरं.
म्हणून आम्ही सांगत असतो की मातीचं परीक्षण करून द्या आणि खताचा मात्रा द्या.
हं.
त्यानंतर विचार जर केला तर आम्हाला असं म्हणतात की माती परीक्षणाचं महत्त्व आणि रोगाचं काय महत्त्व आहे.
हं, हं, हं.
जास्त खत दिल्यानंतर सुद्धा होतं.
हो, खरं आहे.
समजा की आपण नत्रयुक्त खत जर पिकास दिलं, नत्रयुक्त खत पिकास दिल्यामुळे काय होतं, पिकाची फटाफट वाढ होते, पीक हिरवं दिसायला लागतं.
हं. हं.
हिरवं दिसायला लागल्यामुळं ते मऊ आणि लुसलुशीत होतं आणि मऊ आणि लुसलुशीत झाल्यामुळे सुद्धा रोगाचं प्रमाण हे वाढत जातं.
हं, हं.
म्हणून शिफारशीत असलेल्या खताच्या मात्रा आणि माती परीक्षण करून घेतलेल्या मात्रा ह्या दोन्ही बेसवरच किंवा त्या आधारितच आपल्याला पिकास खताच्या मात्रा द्यायच्या आहेत. पाण्याचं नियोजनसुद्धा आपण जर विचार जर केला की प्रतिबंधात्मक उपायामध्ये फार महत्त्वाचा आहे.
हं.
पाणी हे धारदार शस्त्र आहे. जमिनीची सुपीकता खालवण्यामागे सुद्धा पाणी हे एक महत्त्वाचं कारण आहे. आणि आपल्याकडं हल्ली क्षारपड जमिनीचं प्रमाण मी म्हणलं ना, ते वाढत जाण्याचं कारणसुद्धा हे पाणीच आहे, अतिप्रमाणामध्ये पाण्याचा वापर झाल्यामुळं.
हो. खरं आहे.
म्हणून पाण्याचं नियोजन हे सुद्धा करणं आपल्याकडे ठिबक सिंचनाचं फार प्रमाणामध्ये कमी आहे.
हं. हं, हं, हं.
मान्य आहे की शंभर टक्के क्षेत्रावर जरी ठिबक सिंचन होत नाही, पण जिथं शक्य आहे तिथं ठिबक सिंचनाचा अव अवलंब करून त्यास पाणी मात्र देणं हे गरजेचं आहे.
साखर कारखानदार जे आहेत ते कशा प्रकारे याकडे पाहतात, पीक संरक्षण कशा प्रकारे देतात?
एकात्मिकरित्या रोगाचं नियंत्रण होणं गरजेचं आहे.
हं.
त्यासाठी काही ठोस पावलं हे कार साखर कारखान्यांनीही उचलले पाहिजेत.
बरं.
मी तुम्हाला म्हणल्यासारखं की बाबा की आता नवीन नवीन तंत्रज्ञान आलेलं आहे, नवीन नवीन तंत्रज्ञानाचा वापर तो कसा करायला पाहिजे आणि तो कुठं करावा, किती प्रमाणामध्ये करायला पाहिजे याची समयसूचकता सगळ्या साखर कारखान्यांनी त्यांच्या कार्यक्षेत्रात असणाऱ्या शेतकऱ्यांसाठी दिली पाहिजे.
हं. हं. हो. बरं.
नवीन तंत्रज्ञान कुठलं आलेलं असेल तसं आम्ही सांगतो की बाष्प उष्ण हवा प्रक्रिया संयंत्राचा वापर करणं. गवताळ वाढसारखे कानीसारखे रोगाचं प्रमाण वाढलेलं आहे आणि बेण्याद्वारे पसरणाऱ्या रोगाचा अटकाव योग्य वेळी करण्यासाठी आपल्याला काय करावं लागेल, हे संयंत्राचा वापर करावा लागेल. या संयंत्रामध्ये चोपन्न डिग्री सेंटीग्रेडला अडीच तासासाठी प्रक्रिया करून करून हे बेणं लागवडीसाठी किंवा बेणे मळ्यासाठी वापर करायचं आहे आणि असं बेणं साखर कारखान्यांनी त्यांच्या कार्यक्षेत्रातील शेतकऱ्यांना दे पुरवायला पाहिजे.
बरोबर. हं. पुरवायला पाहिजे.
दुसरं गोष्ट म्हणजे सीड ट्रीटमेंट डिव्हाइस, आपण ज्याला म्हणतो की बेणे प्रक्रिया संयंत्र, आता हे हल्ली आहे, आमच्या चाचण्याही त्याबद्दल चाललेल्या आहेत. बेणे प्रक्रिया संयंत्राचा सुद्धा वापर आपल्याला करायचा आहे, जेणेकरून कानीसारख्या रोगाला आपण त्याचं उपाययोजन करू शकू.
शेतकरी बांधवांना थोडक्यात काय संदेश द्याल?
पूर्व मशागतीची कामे असेल किंवा नंतरची कामं असेल, पट्टा पद्धतीनं किंवा वेळोवेळी पाणी, एक पीक पद्धतीचा अवलंब आणि जास्तीत जास्त ग्रीन मॅन्युरिंग क्रॉप आपण ज्यांना म्हणतो की त्याचा वापर आपल्याला करणं गरजेचं आहे. तसंच बुरशीनाशक असेल किंवा कीटकनाशक असेल याचाही वापर व रोगाचं प्रमाण असेल किंवा तीव्रता हे जाणून घेणं आपल्याला देणं गरजेचं आहे. पावसाळा हंगामामध्ये रोग असेल तर स्टिकरचा वापर करून रोगाच्या तीव्रतेनुसारच आपल्याला फवारणी करणं गरजेचं आहे. बाहेरच्या राज्यातून शक्यतो बेणं आणू नये, की तो टाळावं आणि असं बेणं वापरू नये आणि जरी तुम्हाला आणायचं असेल तर तज्ज्ञांची मदत घेणं हे गरजेचं आहे.
बर. ऊसावरती रोग पडल्यानंतरचा खर्च जो आहे खतांचा आणि इतर गोष्टींचा तो जास्त प्रमाणात आहे. तो खर्च मुळात थांबावा आणि ऊसाची वाढ व्यवस्थित व्हावी यासाठी आपण प्रतिबंधात्मक उपायांकडे लक्ष दिलं पाहिजे. शेतकरी बांधवांनो, यामध्ये सरांनी सांगितलेल्या सगळ्या मुद्द्यांचा नीट विचार करा आणि येत्या हंगामामध्ये याप्रमाणे आपण या ऊस पिकाचं नियोजन करा. डॉक्टर कोटगिरे सर, कार्यक्रमात आपण सहभागी झाला त्याबद्दल पुणे दूरदर्शनच्या वतीने आपले मनापासून आभार. धन्यवाद.
धन्यवाद.